नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे वर्षभर टिकणारा आंबट गोड असा चटपटीत चवीचा गुळआंबा. अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आज आपल्याला बघा गुळआंबा करायचा आहे. त्यासाठी बघा मी इथे कैऱ्या घेतल्या, तोतापुरी आंब्याच्या कैऱ्या घेतल्यात. ह्या कैऱ्या मी चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून कॉटनच्या कपड्याने चांगल्या पुसून घेतल्यात, कारण कसं जराही पाणी राहता कामा नये याला, त्यामुळे ही काळजी घ्यायची. आपण व्यवस्थित सगळं पुसून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या कैऱ्या आहेत ना जास्त अशा आंबट नसतात. हे बघा, आता आपण काय करूया, या रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, पहिल्यांदा आपण त्याचा देठ काढून घेऊया कैरीचा. आणि हे बघा, पिलरच्या साहाय्याने आपण त्याची साल काढून घ्यायची आहे. हे बघा, आणि कैऱ्या निवडताना आपण अशा घ्यायच्या, कारण काय माहिती आहे ना, अशा जास्त अशा पिकलेल्या वगैरे पिवळ्या झालेल्या वगैरे अशा घ्यायच्या नाही कैऱ्या, अशा सफेद घ्यायच्या कैऱ्या, म्हणजे त्याचा कसा गुळआंबा छान होतो. हे बघा, आपण त्याची चांगली अशी साल काढून घेऊया. अशा सर्व मी कैऱ्यांची साल काढून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्या तिन्ही कैऱ्या सोलून झालेल्या आहेत. आता आपण ही कैरी आहे ना किसून घ्यायची. ते किसनी पण आपली आहे ना चांगली अशी कोरडी पाहिजे आणि ताट सुद्धा कोरडं पाहिजे, अजिबात पाणी लागता कामा नये याला, कारण आपल्याला वर्षभर टिकवायचं आहे ना. हा मग हे पहा, किसताना आपण छोटी पण ही किसनीचं हे घेऊ शकतो किंवा हे मोठं पण घेऊ शकतो. मी मोठ्या याने किसते, दाताने, या याला काय बोलतात ते, त्याने किसून घेते मी. हा पहा, आपले तिन्ही कैऱ्या किसून झालेल्या आहेत. हा बघा किस बघा, असं मी जरा मोठं घेतलेलं लांब लांब असं. हे बघा, आता आपण ना हा किस आहे ना जरा जरा पिळून घ्या, कारण याच्यामधलं जे पाणी असतं ना त्या पाण्यामुळे कसं वर्षभर टिकणारा आपला गुळआंबा खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे पाणी असं काढून घ्यायचं. असाच मी सर्व किस असा आता चांगला पिळून घेते, पाणी काढून घेतलं, त्याच्यामधला रस काढून घेते. हा पहा, आता आपण आहे ना वाटीने आहे ना मोजून घ्यायचा हा किस. एक वाटी मेजरमेंट ठेवायची आपण वाटीची. मी पिळून ठेवलेलं आहे. आता आपण या वाटीची मेजरमेंट घेऊन किती वाट्या झाल्या ते मी सांगते तुम्हाला. गच्च भरून घ्यायच्या. हे बघा, 2 वाट्या किस झालेला आहे याचा, हे बघू शकता तुम्ही. म्हणजे एकदम 2 वाट्या नाही, 1.75 वाटी झाली आहे. हे जरा मग मी जास्त घेतलेलं किस. हे पहा, 1.75 वाटी माझा किस झाल्यामुळे मी इथे 1.5 वाटी गूळ घेणार आहे. ही 1 वाटी झाली आहे गुळाची, अजून अर्धी वाटी घेते, कारण काय माहिती आहे, हा तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे ही कैरी कशी आंबट नाही आहे, त्यामुळे काही जास्त लागणार नाही मला गूळ.
हे बघा, हा 1.5 वाटी मी गूळ घेतला आहे. तुम्हाला कसं तुमची मेजरमेंट कशी, आता मी कशी वाटी माझ्या घरची घेतलेली ही, त्यामुळे कसं कमी जास्त वाट्या असतात, कोणाकडे कोणाकडे मोठी असते, कोणाकडे छोटी, किंवा किसवर पण अवलंबून असतं. पण मी हे मेजरमेंट देते ना ती पूर्ण एकदम व्यवस्थित आहे, ही मेजरमेंट देते तुम्हाला ती. आता मी काय करणार आहे, हा किस आणि हा गूळ एकत्र करून ना असा 20 मिनिटासाठी ठेवून देणार आहे एकत्र करून. हा गूळ आणि कैरीचा किस मिक्स करून झालाय. आपण आता 20 मिनिटासाठी झाकण लावून ठेवून देऊया. हे बघा 20 मिनिटं झालेली आहेत. हे बघा कसं गुळाला बघा पाणी सुटलं, बघा किती पाणी पाणी झालंय ते. हे पहा गॅसवर आपण कढई ठेवली आहे, गॅस आपण लावलेला नाहीये खाली. आता हे मिश्रण आहे ना, मी हे मिश्रण आहे ना असंच टाकून देणार आहे त्याच्यात. कोरडी पाहिजे पण आपली कढई हा, कारण अजिबात तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे कुठेही पाणी असायला नाही पाहिजे. आपण ताटल्या घेतो झाकण त्या, किंवा उलथणं घेतो आपण करायला, चमचा बिमचा किंवा हे कढई घेतो, त्याला अजिबात पाणी लावलेलं असतं कामा नये, सर्व कोरडं करून घ्यायचं आहे. हे पहा सर्व असं मिश्रण अगोदर आपण एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा गुळाचे खडे वगैरे राहत आहेत कुठे कुठे असे, तरी पण मी कसं बारीक करून गूळ घेतलेला होता. हे बघा आता आपण गॅस पेटून घेऊया. आता आपण असं मिक्स करत राहायचं बघा, आणि गॅस आहे ना थोडा मोठाच ठेवायचा अगोदर. हे बघा, हे पहा आपला गूळ पूर्ण असं वितळलेला आहे, बघू शकता. तुम्हाला ना थोडासा असा कलर पण चेंज झाल्यासारखा दिसत असेल. हे बघा थोडी अशी ग्लेस आली आहे बघा असं. आता आपण त्यामध्ये बघा काही खडे मसाले घालायचे. म्हणजे 3 लवंगा घेतल्यात मी इथे, इथे एक दालचीन घेतली आहे मोठा तुकडा, आणि इथे काळं मीठ घेतलंय मी, हे घालून घेऊया. आणि वेलचीची पूड टाकणार आहे मी इथे, त्याने खूप स्वाद आपल्या गुळांब्याला येणार आहे मस्त. आणि आपण जास्त पण मसाले घालायचे नाही, कारण मग नंतर काय होणार माहितीये, जास्त मसाल्याचाच वास येणार आपल्याला, त्यामुळे आपण कमी प्रमाणात मसाले घाले. मी हे योग्य सगळं प्रमाण तुम्हाला दिलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण हा गुळआंबा करतेवेळी कुठेही झाकण वगैरे ठेवायचं नाही कढईवरती, कारण त्याचं जर पाणी पडून वाफेवरचं गुळआंबा आपला वर्षभर टिकणार नाही, लगेच त्याला बुरशी लागेल. ही टीप पण तुम्ही लक्षात ठेवा. हे पहा आपला गुळआंबा तयार होत आलाय, बघू शकता तुम्ही. कारण आता कलर सुद्धा चेंज झालाय, मगाशी मी तुम्हाला दाखवलं तरी पण आता दाखवते. कलर चेंज झाला आणि बघा छोटीशी तार यायला पाहिजे, बघा दिसत असेल तुम्हाला, हे बघा दिसते ना तार, म्हणजे आपला गुळआंबा पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि ना थोडासा असंच ठेवायचा, जास्त असं आपण कडक केला ना तर मग तो नंतर आहे ना थंड झाला आणि मग जसा जसा मुरणार तसा तो चिवट होऊ लागणार आपल्याला. म्हणजे थोडंसं असं आपल्याला सैलसरच ठेवायचं आहे. हे बघा जास्त असं चिकट करायचं नाही. आता आपण गॅस बंद करून टाकूया.
हे पहा, आता मी कढईतून काढून या हे बघा आता डिशमध्ये ठेवत आहे. आणि ती डिश पण चांगली आपली आहे ना कोरडी करूनच घ्यायची, सर्व भांडी कोरडी करून घ्यायची आहेत. आता मी याच्यामध्ये काढून घेते थंड करण्यासाठी. हे पहा, आपला मुरांबा चांगला असा थंड करत ठेवायचा आणि थंड झाल्यानंतर आपण हे बघा हे काचेच्या बरणीमध्ये मी ठेवून देणार आहे. पॅक बंद बरणी करून ठेवायची बघा, एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायचं आपण. आणि जेवढं तुम्हाला लागेल तेवढं तेवढं तुम्ही घ्यायचं. त्याच्यामध्ये एकदम सुका चमचाच आपण वापरायचा आहे. हा बघा, सुका चमचा आपण वापरायचा. आता तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे बघा आपला मुरांबा ही रेसिपी तयार झालेली आहे. मुरांबा ही रेसिपी तुम्हाला जर आवडलेली असेल तर तुम्ही एक लाईक मला जरूर करा आणि व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.